इगतपुरी तालुक्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या खैरेवाडी प्राथमिक शाळेमध्ये साई सहाय्य समिती, प्रभू आणि नयन फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं विद्यार्थ्यांना पावसाळ्यात बचाव होण्यासाठी चप्पल, छत्री, शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. यावेळी राजू देवळेकर यांनी आपलं मनोगतात म्हटलंय की इगतपुरी तालुक्यातील सर्वात जास्त पाऊस पडतो. विद्यार्थ्यांची दप्तरं ओली होतात आणि काही मुलं पावसामुळे शाळेत येण्यासाठी कंटाळा करतात. हे शिक्षणापासून मुकावं नाही म्हणून छत्रीचं वाटप करण्यात आलंय. 20 ते 25 विद्यार्थ्यांना छत्री आणि चप्पल साहित्य वाटप करण्यात आल्यानं त्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता, कारण त्यांना नेहमी पांघोंगडे किंवा प्लास्टिक कापड मिळतं, मात्र यावेळी चक्क छत्री मिळाली. यावेळेस प्रभू नयन फाउंडेशनचे आनंद मवाणी, साई सहाय्य समितीचे अध्यक्ष राजाभाऊ देवळेकर, शिक्षक श्याम आदमाणे, संतोष केवारे, ग्रामस्थ बाळू उघडे, राजू शेंडे, बाळू शिद, सुरेश उघडे, छाया शिंदे, अर्जुन उघडे आदींच्या उपस्थितीत शालेय आपल्या सहकार्यानं आमच्या खैरेवाडी शाळेतील विद्यार्थ्यास लेखन साहित्य, चप्पल, छत्री हे साहित्य मिळालं. याबद्दल शाळा, पालक, विद्यार्थी, शिक्षक यांच्या वतीनं मनपूर्वक आभार केले.
इगतपुरी तालुक्यातील सर्वात दुर्गम अशा खैरेवाडी शाळेमध्ये प्रभुनयन फाउंडेशन अंधेरी तसेच साई सहाय्य समिती इगतपुरी यांच्या संयुक्त विद्यमाने शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना छत्री, चप्पल व लेखन साहित्य यांचे मोफत वाटप करण्यात आले. या प्रसंगी शाळेचे सर्व सदस्य, पालक उपस्थित होते. शाळेतर्फे व तसेच शाळेच्या विद्यार्थ्यांच्या वतीने, पालकांच्या वतीने मी प्रभुनयन फाउंडेशनचे मालक आनंद मवानी सर व साई सहाय्य समितीचे अध्यक्ष राजूभाऊ देवळेकर यांचं शाळेच्या वतीने अगदी मनापासून हार्दिक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
प्रतिनिधी राजू देवळेकर, Disha News, इगतपुरी.